चोपडा तालुक्यातील अंत्योदय शिधापत्रिकाधारक यांना प्रति कार्ड एक साडी याप्रमाणे वाटप करण्याचे शासनाचे निर्देश असून आज चोपडा तालुक्याच्या आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे मॅडम यांच्या हस्ते आज तालुकास्तरीय कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला असून आज प्राथमिक स्वरूपात सुमारे 300 भगिनींना साडी वाटप करण्यात आलं. तालुक्यातील 138 दुकानांमधून 10,320 इतक्या कार्डवरती आपण साडी वाटप करणार आहोत. उद्याची महाशिवरात्री आणि पुढील शनिवार रविवार या 3 दिवसामध्ये संपूर्ण तालुक्यातील सर्व पात्र शिधापत्रिकांना संपूर्ण साड्यांचं वाटप करण्यात येणार आहे.